हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथं भारतीय जनता पक्षाचे माजी तालुका सरचिटणीस भूपाल शंकर कांबळे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नातेवाईकांनी आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती दिली असली तरी खाजगी सावकारांच्या तगाद्याला कंटाळून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा गावात सुरू आहे. मौजे वडगाव इथले पंचावन्न वर्षीय भूपाल शंकर कांबळे हे आज पहाटे घरातून बाहेर पडले होते. सकाळी हेरले गावाच्या हद्दीतील शामराव गुरव यांच्या शेतातील सागवान झाडाला त्यांनी दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी आपल्या मुलाला मोबाईलवर तुम्ही सर्वजण आपापली काळजी घ्या असा मेसेज पाठवला होता. कुटुंबियांनी ते बेपत्ता झाल्याची तक्रार Shiroli M I D C police ठाण्यात केली होती. मोबाईल लोकेशनच्या आधारे त्यांचा मृतदेह शोधण्यात आला. हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. भूपाल कांबळे हे भारतीय जनता पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते होते आणि त्यांनी माजी तालुका सरचिटणीस म्हणून काम पाहिलं होतं. त्यांच्या निधनामुळे परिसरात शोककळा पसरली आहे.